तरी कुठेतरी संपणारी वाट असते. कितीही सुखी असलो तरी कुठेतरी संपणारी वाट असते. पण संपणाऱ्या वाटेसोबत नवीन जन्मणारी पहाट असते, नवीन जन्मणारी पहाट असते. जेव्हा हा आमचा निरोप क्षण आपल्यासाठी संपणारी वाट न राहता उज्ज्वल भविष्याची पाठ राहावी ही माझी इच्छा आहे. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणी, माझे नाव आहे आकांक्षा बालाजी भरतवाड. काही वर्षापूर्वी या शाळेत वटवृक्षाखाली विसावलेला एक पक्षी आपल्यासमोर निरोप घेण्यासाठी उभा आहे. वाटले नाही मला निरोप आपला घ्यावा लागेल, वाटले नाही मला निरोप आपला घ्यावा लागेल, बंकात भरल्या पिंपळांचं भरारीला सिद्ध व्हावं लागेल, भरारीला सिद्ध व्हावं लागेल. आज माझ्यासमोर असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची अवस्था अशी झाली आहे की काही आठवणी आमच्या डोळ्यासमोर तरंगत आहे. घेताना आज निरोप शाळेचा भरून आले डोळे, घेताना आज निरोप शाळेचा भरून आले डोळे, शाळेचे दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, स्मरणाच्या पुस्तकातील पाने. काही वर्षापूर्वी मी या शाळेत आलो होतो. येथील शिक्षकांनी आमच्यावर अतिशय उत्तम संस्कार केले. अभ्यासाबरोबर साहित्य, कला, क्रीडा, कला कार्यानुभव हेही शिकवले. माणूस म्हणून कसे जगावे हेही शिकवले. मी पहिल्यांदा या वर्गात आले होते तेव्हा मला वर्गात करमत नव्हते, पण कला कार्यानुभव उपक्रमामुळे आमचा वर्ग अतिशय सुंदर झाला. आम्ही सर्वजण मिळून 200-200 रुपये जमा करून आमचा वर्ग अतिशय सुंदर बनवला. आम्ही आमच्या वर्गात पोस्टर, आकाशकंदील, वॉलपीस हे सर्व चिटकवले. पण आता हे सर्व आम्हाला बघता येत नाही. ही शाळा माझ्यासाठी नव्हे तर सर्व विद्यार्थ्यांसाठी सरस्वतीचे मंदिर आहे. या मंदिरात विषयात तर शिकवतात, कसे जगावे हेही शिकवतात. ह्या शाळेतून बाहेर पडताना मला नव्हे तर सर्व विद्यार्थ्यांचा ह्या शाळेचा अभिमान वाटणारच आहे. सूर्याचेही हृदय पगळते दिवस मावळल्याने, सूर्याचेही हृदय पगळते दिवस मावळल्याने, कठोर मनेही हळवे होतात निरोप क्षण आल्याने, निरोप क्षण आल्याने. येथील शिक्षकांनी आमच्यावर इतके उत्तम संस्कार केले, त्याबद्दल मी येथील सर्व शिक्षकांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.